फक्त अर्धा मिनिट माझ्या राजाच्या सेवेसाठी. मायबाप, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं वर्णन तुम्ही आम्ही करावं, नवल नाही का? माझ्या राजांचे आपल्यावरती अगणित उपकार आहेत. अंगाचं जर कातडं काढलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना चपलबुट जोडे शिवले ना, तरी आपण राजांच्या उपकारातून उत्तराई होणार नाही. एवढे अगणित उपकार आहेत आपले राजा, आपल्यावर राजाचे. तुम्ही आम्ही मोठेपणा सांगावं नवल नाही. कट्टर शत्रूंनी सुद्धा वर्णन करावं, कट्टर शत्रू शाहिस्ते खान, अफजल खान, सिद्दी जोहार, कल्याणचा सुभेदार, या सगळ्या शत्रूंनी, कट्टर शत्रूंनी तोंड भरून वर्णन केले. आलमगीर औरंगजेब बरेच ठिकाणी बोलला तोंड भरून, एका ठिकाणी नाही, बरेच वेळेस, बरेच वेळेस. 19 फेब्रुवारी 1630 छत्रपती शिवाजी महाराजांचा येण्याचा दिवस म्हणजे महाराष्ट्रासाठी, सगळ्या महाराष्ट्रासाठी सोन्याचा दिवस. 3 एप्रिल 1680 हा दिवस सगळ्यात दुःखाचा. का? छत्रपती शिवबा तुम्हा आम्हाला सोडून गेले. औरंगजेबाच्या एका शिपायानं आलमगीर औरंगजेबाला हा आनंदाचा समाचार दिला, हुजूर, शिवबा नहीं रहा इस दुनिया में. आनंद व्हायला पाहिजे होता का त्याला दुःख व्हायला पाहिजे होतं? स्वप्न राहिलं त्याचं छत्रपती शिवाजी महाराजांमुळं, छत्रपती संभाजी महाराजांमुळं. त्याला आनंद व्हायला पाहिजे होता. मायबाप, आनंद नाही झाला. काय ताकद असेल माझ्या राजाच्या आचरणाची, काय ताकद असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची. ऐका मायबाप, त्यानं समाचार ऐकल्याबरोबर ताडदिशी आलमगीर औरंगजेब सिंहासनाच्या खाली उतरला, आसन टाकलं, गुडघे टेकले, नमाज दिला आणि नमाज दिल्याच्या नंतर विनंती केली, हाय अल्लाह, माँ बहन की इज्जत करने वाला राजा आपकी दरबार में आ रहा है, जन्नत के दरवाजे खुले रखना. कोणाचे बोल आहेत? मित्राचे नाही मायबाप, कट्टर शत्रूचे बोल आहेत, कट्टर शत्रूचे. शाहिस्ते खान काय म्हणतोय, सिद्दी जोहार काय म्हणतोय, प्रत्येक शत्रूने तोंड भरून वर्णन केलं. त्या शाहिस्ते खान, 2 मिनिटं घेऊ. हो, तेच म्हणायला, पुन्हा म्हणताल कोण बोलवलं. मायबाप, शाहिस्ते खान काय म्हणतोय? शाहिस्ते खानाने दिवसभर डायरी लिहायची, तारीख टाकायची, दिवसभर डायरी लिहायची सवय होती त्याला. दिवसभरामध्ये काय झाले, संध्याकाळी डायरी लिहायची, तारीख टाकायची. त्या डायरीतला प्रसंग, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महलावर आक्रमण केलं, शाहिस्ते खानाचे बोट छाटले. बघा 34 इतिहासामध्ये.
बोट छाटल्याच्या नंतर घायभरला तो, अंधाऱ्या कोठडीमध्ये गेला, अंगावरती बुरखा घेतला आणि सैन्याला सांगितलं, अरे बघता काय आक्रमण? तिथं छत्रपती शिवबांच्या सैन्याचं, शाहिस्ते खानाच्या सैन्याचं तुरुंब युद्ध लागलं. त्या युद्ध प्रसंगी, ओघामध्ये सांगतोय मी, त्या युद्ध प्रसंगी त्या शाहिस्ते खानाची मुलगी, अरे स्वर्गातल्या देवांगणीलाही लाजवेल एवढी लावण्य घन त्याची मुलगी. तिनं विचार केला, या युद्धाच्या धावपळीमध्ये माझ्या आबरूला धोका आहे, काय करावं, आबरू वाचवली पाहिजे. एका पेटाऱ्यामध्ये बसली ती, पेटाऱ्यामध्ये बंद करून घेतलं तिनं स्वतः. युद्ध संपलं, छत्रपती शिवाजी महाराज माघारी वापस गेले. अर्धा पाऊण तास ती मुलगी त्या पेटाऱ्याच्या बाहेर आली नाही. घरातली जर तरुण मुलगी नाही दिसली ना, आई वडिलांना चिंता वाटते, मुलगी गेली असेल कुठं, मुलगी गेली असेल कुठं. शाहिस्ते खानाची पत्नी, तिचं नाव बेगम, तिनं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना संशय घेतला. साहजिक होतं, कारण आक्रमण कोणाचं होतं? तिच्या मालकाचे बोट कोण छाटले होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी. साहजिक होतं तिचा संशय घेणं. तिनं संशय घेतला छत्रपती शिवबावर. हाय अल्लाह, शिवाजी उठा कर लेगा होगा मेरी बेटी को. माझ्या मुलीचं अपहरण कोणी केलं असेल? छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं असेल. मायबाप, चित्र डोळ्यासमोर आणा. काय प्रेम असेल माझ्या राजाचं, काय आचरण असेल माझ्या राजाचं. अरे कट्टर शत्रू शाहिस्ते खान काय म्हणतोय? खबरदार बेगम, बोट तुटलेले आहेत, रक्त थांबलेलं नाही. काही वेळापूर्वी बोट छाटलेत माझ्या राजानं. कोणाचे? शाहिस्ते खानाचे. अंगाचा दाह शांत झाला नाही, रक्त थांबलेलं नाही. तो शाहिस्ते खान म्हणतोय, खबरदार बेगम, अगं छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असे अपशब्द, घाणेरडे वाक्य बोलू नको. अगं जो स्वराज्याचा दुश्मन तो राजाचा दुश्मन. आपल्याच धर्माची मुलगी काय, जगातली कोण्याही धर्माची माई माऊली असू दे, तिचं अपहरण करणारा राजा नाही, प्रत्येक माई माऊलीचा सन्मान करणारा राजा तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे मित्र नाही, कोण बोललंय? शत्रू बोललाय, शत्रू मायबाप. सिद्धी जोहर काय म्हणतोय, कल्याणचा सुभेदार काय म्हणतोय, प्रत्येक शत्रूनी हा जर विषय समोर आला ना, तोंड भरून वर्णन केले. म्हणून तर काही महापुरुष म्हणतात, महाराज तुम्ही जर जन्माला आले नसते तर बाटले असते आमच्या मुलीबाळी. महाराज तुम्ही जर जन्माला आलेले नसते तर राहिले नसते कुंकू कपाळी. महाराज तुम्ही जर जन्माला आले नसते, नसते दिसते मंदिरावरती कळस. महाराज तुम्ही जर जन्माला आले नसते, राहिली नसती अंगणी तुळस. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना कापून गेला. अफजल खानासारख्या राक्षसाचा कोतळा फाडून गेला. म्हणूनच तर स्वर्गात गेल्यावर देवानी सुद्धा मुजरा केला. असा स्वराज्याचा बाग छत्रपती शिवबा होऊन गेला. एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
जनतेसाठी प्राण सोडला
आपुल्या इंद्रिया छातीवर, आपुल्या इंद्रिया छातीवर, आपुल्या इंद्रिया छातीवर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. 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 माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.